Jalna जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील पूर्णा नदीकाठच्या गावांमध्ये हजारो ब्रास अवैध वाळू साठे आढळून आल्यामुळे परतूर SDM आणि मंठा तहसीलदारांच्या पथकांकडून दिनांक 15 जूनपासून इंजा आणि टाकळखोपा गावच्या हद्दीतील अवैध वाळू साठे जप्त करून सासखेडा येथील वाळू साठ्यांवर एकत्रित केले जात आहेत. एकीकडे अवैध वाळू साठे जप्तीची कारवाई सुरू असतानाच दुसरीकडे वाळू चोरांचा रविवारच्या बिर्याणी पार्टीला मराठवाडा विदर्भातील राजकीय नेते आणि महसूल आणि पोलीस प्रशासनातील अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीमुळे उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे.
पूर्णा नदी काठावरील देवठाणा, टाकळखोपा आणि सासखेडा ही गावे अवैध वाळू विक्रीची केंद्र बनली असून या ठिकाणांवरून मराठवाडा, विदर्भातील बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी आणि Jalna जिल्ह्यात वाळू पुरवली जात आहे. या अवैध वाळू विक्रीतून दररोज लाखोंची उलाढाल होत असते. दिनांक 15 जून रोजी मंठा तहसीलदारांनी एक हायवा आणि 2 टेम्पो पकडले, तर पूर्णा नदीकाठच्या टाकळखोपा गावच्या हद्दीत हजारो ब्रास वाळू साठे जप्तीची कारवाई सुरू केली आहे. एकीकडे कारवाई सत्र सुरू असतानाच वाळू चोरांनी मराठवाडा विदर्भातील हद्दीजवळ रविवारी लाखोंचा खर्च करत बिर्याणी पार्टी दिली. या पार्टीला मराठवाडा आणि विदर्भातील उच्च प्रतिष्ठित राजकीय नेते, महसूल आणि पोलीस प्रशासनातील भ्रष्ट अधिकारी, कर्मचाऱ्यांसह पूर्णा नदीकाठच्या लहान मोठ्या शेकडो वाळू चोरांची उपस्थिती होती. यामुळे या बिर्याणी पार्टीची सर्वत्र चर्चा रंगत असून पूर्णा नदीपात्रातून होणाऱ्या अवैध वाळू वाहतूक आणि साठे जप्तीच्या कारवाईवरून दबाव तंत्र आणण्यासाठी या बिर्याणी पार्टीचा बेत ठरला का? या पार्टीत काही षडयंत्र ठरले का? या पार्टीला उपस्थिती लावणाऱ्या महसूल आणि पोलीस प्रशासनातील भ्रष्ट अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची चौकशी करावी अशा आशयाची तक्रार मनसे जिल्हाध्यक्ष प्रकाश सोळंके यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
मंठा तालुक्यातील पूर्णा नदी पात्रात वाळूचा काळा बाजार चालू आहे, म्हणून MAHARASHTRA नवनिर्माण सेनेच्या वतीने वरिष्ठांना तक्रारी देऊन कळवण्यात आलं होतं. त्यानंतर वरिष्ठांनी मंठा तहसीलदार यांना कळवल्यामुळे त्या ठिकाणी मंठा तहसीलदार यांनी वाळूचे साठे जप्त करून कारवाई करायला सुरुवात केलेली. परंतु मंठा तहसीलदार यांनी इथपर्यंत थांबल्या नाही, तर मंठा तहसीलदार यांनी संबंधित एजन्सी अधिकृत परवानगीचा दुरुपयोग करून वाळूचा काळा बाजार करीत असल्यामुळे माननीय जिल्हाधिकारी Jalna यांना लेखी अहवाल पत्र देऊन कळवले की संबंधित एजन्सीला ब्लॅकलिस्ट करून कारवाई केलेला करार रद्द केला पाहिजे, अशा प्रकारची मागणी केलेली. साठे जप्त चालू असताना रविवारी मराठवाडा विदर्भ या सरहद्दीवर वाळू माफियांमार्फत मोठी बिर्याणी पार्टीचं आयोजन केलं होतं. या बिर्याणी पार्टीच्या माध्यमातून आर्थिक व्यवहार झाला का असा प्रश्न उपस्थित होतो. कारण मंठा तहसीलदार ही कारवाई कंटिन्यू चालू ठेवतील अशी MAHARASHTRA नवनिर्माण सेनेची अपेक्षा आहे.
प्रतिनिधी अमोल राऊत, NTV news Marathi, Mantha, Jalna.